मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात आज मनसेचा मेळावा पार पडला. राज ठाकरे यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यावेळी सांगितलं की गावात चांगले वातावरण करा, मत न देणाऱ्यांचा सूड घेऊ नका, यासारखे सल्ले देखील राज ठाकरे यांनी दिले आहेत. गाव स्वच्छ ठेवा, परिसर स्वच्छ ठेवायला पैसे लागत नाही तर इच्छाशक्ती लागते, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. अनेक गाव मी फिरलो आहे, तिथे स्वच्छतेची दुरावस्था दिसली. गावातील तरुण शहरात येतो आणि शहरातील तरुण हा विदेशात जातो, असं का होतं? कारण सभोवतालचं वातावरण चांगलं मिळत नाही, जगावं असं वातावरण मिळत नाही. विदेशात जाऊन प्रत्येकाला चांगली नोकरी मिळते असं नाही. गावातील चांगलं वातावरण तयार करणं हे पहिलं ध्येय असायला हवं. त्यासाठी नव्या कल्पना सुचायला हव्या. तुमचं गाव तुम्ही चांगलं स्वच्छ ठेवा, गावातील वातावरण बदला, चांगलं करा. गावातील माता भगिनींना गावात राहावं असं वाटलं पाहिजे. मतदान केले नाही तरीही गावातील वातावरण चांगलं ठेवा, तुम्हाला मतं पडतील, असा सल्ला मनसे पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे यांनी दिला आहे. ज्यांनी मत दिली नाही त्यांचा सूड घेऊ नका, गाव स्वच्छ करा, मत दिले नाही त्यालाही तुम्हाला मत द्यावंसं नक्कीच वाटलं पाहिजे, असाही सल्ला राज ठाकरे यांनी दिला. गावात असं काम करा की गावातील आधीच्या पिढीला हेवा वाटेल, असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. गावातील नागरिकांची बैठक बोलवा, गाव स्वच्छ कसं ठेवायचं याबाबत विचार करा. मनसेच्या हातात असलेल्या सर्वात जास्त स्वच्छ असणाऱ्या ग्रामपंचायतीला मी पाच लाखांचा रुपयांचा धनादेश देखील देईल. ही रक्कम जर तुम्हाला कमी वाटत असेल तर ती जास्त देईल, मात्र गाव हे नक्कीच स्वच्छ करा आणि जी ग्रामपंचायत स्वच्छ असेल तिला हा निधी दिला जाईल, असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. आणि एक प्रकारे स्वच्छतेचा देखील संदेश त्यांनी यातून दिला आहे.